नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी केळीचे गुलगुले बनवणार आहे. त्यासाठी मी 2 केळी पिकलेल्या घेतलेल्या आहेत. मस्तपैकी हे पिकलेले आहेत केळी. आता आपण याची साल काढून घेऊया. केळी मी सोलून घेतलेली आहे. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे कट करून घेऊया. आता यामध्ये मी 2 चमच साखर घेतलेली आहे, ती घालूया. थोडंसं मीठ घेतलेलं आहे, ते घालूया. आणि आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे मिक्सर केलेलं काढून घेऊया. आता यामध्ये आपण अर्धा चमच बडीशोप घालूया, थोडासा सोडा घालूया, थोडीशी वेलची पूड घालूया. छानपैकी एकत्र करून घेऊया. आता आपण यामध्ये गव्हाचं पीठ घालूया. एक वाटी घेतलेलं आहे, जेवढं लागेल तेवढंच आपण गव्हाचं पीठ घालूया. अशा पद्धतीने आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण अशा प्रकारे छोटे छोटे गुलगुले तळून घेऊया.
आता आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने सर्व आपण तळून घेऊया. मस्त असे आपले केळीचे गुलगुले तयार आहेत. ही रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.